श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी.
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजची सुरुवात ही किचनपासून झालेली आहे. तर सकाळची वेळ होती, साधारण वाजले असतील साडेआठ झाले असतील. तर मिस्टरांना जायचं होतं, तर त्यांच्यासाठी इथे मी उपमा बनवत आहे. तर रोजच म्हणजे नाश्ता वगैरे होत नाही, पण एखाद्या दिवशी करत असते, म्हणजे असं नाश्ता वगैरे डायरेक्टच मी स्वयंपाक करते आणि बाराच्या आसपास मी जेवते, म्हणजे एकदाचच जेवते, म्हणजे नाश्ता वगैरे काही नाही. एखाद्या दिवशी जसं नाश्ता वगैरे होतो. तर त्यांच्यासाठी इथे उपमा बनवत आहे. उपम्यामध्ये कांदा, शेंगदाणे, मिरची, कढीपत्ता तर हे मी टाकलेलं आहे तेलामध्ये. तर हे आता फ्राय करून घेते. रवा मी साईडने थोडासा भाजून ठेवला होता. मी जेव्हा रवा आणते बाहेरून, म्हणजे पॅकेटचाच वापरते, पण तो आपण जेव्हा किराण्यात आणतो ना, तर त्याला थोडंसं हलकं हलकं भाजून ठेवायचं. तर याने काय होतं की त्यामध्ये अळ्या वगैरे, किडे वगैरे होत नाही. तर असा थोडा थोडा भाजून ठेवायचा. तर भाजलेला होता तरी मी परतून एकदा घेतला, त्यानंतर मग उपमा करायला घेतला. तर जो रवा भाजून ठेवला होता तर तो परत आता म्हणजे कांदा फ्राय झाला होता, त्यानंतर मग भाजलेला रवा पण त्यामध्ये टाकून दिला मी तेलामध्ये. त्यानंतर परत थोडासा फ्राय करून घेतला. जितका आपण रवा भाजून घेऊ ना छान, तेवढा आपला उपमा टेस्टी बनतो आणि चांगला बनतो. तर गरम पाणी मी साईडने करून ठेवलं होतं. गरम पाणीच आपल्याला उपमामध्ये वापरायचं, थंड पाणी कधी टाकायचं नाही. आणि थंड पाणी जेव्हा टाकतो ना तर तेव्हा म्हणजे टेस्टी नाही बनत तो. तर एका हाताने मी हलवत होते, म्हणजे गुठळ्या नाही होणार, आणि एका हाताने पाणी टाकत होते. तर उपम्यासाठी जाड रवा तुम्ही वापरा, बारीक म्हणजे रवा असतो ना एकदम बारीक असतो, तर तो नाही वापरायचा, कारण की जाडा रवा आपण जेव्हा वाप वापरतो ना तर उपमा छान बनतो आणि मोकळा मोकळा बनतो. तर गरम पाणी आपण जेव्हा टाकतो ना तर पाच मिनटं फक्त झाकण ठेवायचं आणि आपला उपमा तयार. तर उपम्यामध्ये मी हळद नाही घालत, आधी घालायचे, म्हणजे लग्न झालं ना नवीन नवीन तेव्हा मी हळद टाकायचे, पण मिस्टरांनी सांगितले की हळद नाही टाक टाकायची त्यामध्ये. त्यानंतर मग मी हळद नाही टाकली. तर असाच उपमा, म्हणजे हळद टाकली ना तर तो वेगळा दिसतो. तर उपमा पण आता इथे झालेला आहे. फक्त पाच मिनिट झाकण ठेवलं आणि लगेचच उपमा हा तयार झालेला आहे. जाड रवा आपण जेव्हा वापरतो ना तर लगेचच उपमा हा म्हणजे पटापट तो पाणी पितो आणि एकदम म्हणजे असा मोकळा मोकळा उपमा होतो. तर सकाळी सकाळी थोडासा नाश्ता वगैरे केला तर म्हणजे दुसरं काम करायला आपण मोकळं होऊन जातो.
हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आता तुम्ही म्हणाल हे काय घेऊन तुम्ही बसले, तर हे ना z plant आहे. तुम्ही घरामध्ये तुमच्या घरामध्ये असेल पण काही जणांच्या नसेल. जर तुम्हाला घरामध्ये पॉझिटिव्हिटी पाहिजे असेल, सुख, समाधान, समृद्धी ह्या गोष्टी जर तुम्हाला पाहिजे असतील तर हे झाड तुम्ही आणू शकता. तर मी असं खूप या झाडाबद्दल ऐकलेलं आहे की घरामध्ये आपण जेव्हा हे झाड लावतो, म्हणजे प्लांट आहे छोटं, तर हे जेव्हा लावतो तर घरामध्ये सुख, समृद्धी, शांतता ह्या गोष्टी ते रिलीज करत असतं आणि ऑक्सिजन पण. तर याचे खूप सारे फायदे आहेत. आता मी हे झाड लावणार आहे, कालच मी घेऊन आले, तर संध्याकाळी हे मी आणलं, तर खूप छान आम्हाला मिळालं. तर याची प्राईज आहे शंभर रुपये. तर म्हणजे मोठं आहे बऱ्यापैकी आणि हेल्दी पण आहे. तर असंच तुम्ही मोठं बघून घ्या, जेणेकरून ते पटकन म्हणजे काय होईल, जगेल. तर आता पावसाळा सुरू आहे, तर आपण पावसाळ्यामध्ये झाडं हे बऱ्यापैकी लावत असतो आणि पावसाळ्यातच ते लवकर जगतात, म्हणून मी हे आणलेलं आहे. तर एक एक नवीन असं काही मला माहिती पडतं तर ते मी घरामध्ये आणत असते. तर याचे भरपूर फायदे मी ऐकलेले आहेत. तर भरपूर जणांनी हे झाड घरामध्ये लावलेलं आहे. तर याला म्हणजे आता काय काय गोष्टी याला कराव्या लागतील झाड लावल्यानंतर, पण फक्त लावून असं सोडून द्यायचं नाही, त्याची भरपूर काळजी आपल्याला घ्यावी लागते. तर याला आता काय काय पाहिजे, म्हणजे कशी याची आपण काळजी घेतली पाहिजे, लावता लावता तुम्हाला सांगणार आहे याचे फायदे. घरामधले हे घरामध्ये आपण जेव्हा हे प्लांट लावतो तर याचे काय फायदे आपल्याला मिळतील, तर ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला. तर झाड लावण्याआधी खाली थोड्याशा अशा फांद्या होत्या, तर त्या मी कट करून घेतल्या, म्हणजे कटिंग त्या मी आता दुसऱ्या याच्यात लावणार आहे. कटिंग्स म्हणजे फेकून नाही द्यायच्या, याचे पण खूप छान असे झाड होतात. तर हे झाड म्हणजे फांद्या पण याच्या लावता येतात आपल्याला, दुसरे झाड आपण तयार करू शकतो. तर त्या मी आधी कट करून घेतल्या, त्यानंतर आता झाड मी मोकळं करून घेते आणि मी फक्त साध्या मातीमध्येच लावणार आहे. आजकाल ऑनलाईन आपल्याला मिक्स जी म्हणजे माती मिळते ना, सर्व त्यामध्ये मिक्स केलेलं असतं, तर ती माती वगैरे मी काही आणलेली नाही, फक्त साधी माती आहे. तर कुंडीच्या म्हणजे खाली आपल्याला होल पाडायचे आहे, जेणेकरून आपण जेव्हा पाणी टाकतो तर ते जास्तीचं जे पाणी असतं ते म्हणजे बाहेर जातं. तर होल जे असतात ना त्यावरती असे दगडं ठेवायचे थोडे थोडे छोटे छोटे. त्यानंतर मी थोडीशी म्हणजे दगडं ठेवले, त्यानंतर थोडीशी माती टाकली. तर आता झाड लावून घेते. आणि हे झाड आता आपल्या घरामध्ये जेव्हा आपण लावतो तर त्या त्याने आपल्याला काय काय फायदा होतो ते मी इथे तुम्हाला सांगते.
तर ह्या झाडाला ना तीन नावं आहेत. तर पहिलं नाव मी तुम्हाला सांगते, कुबेराक्षी पौधा असं त्याला म्हणतात. दुसरं नाव आहे क्रेसुला, त्यानंतर मग तिसरं आहे z plant आणि परत एका नावाने त्याला ओळखलं जातं ते म्हणजे मनी प्लांट, कारण की हे झाड ना पैशाला खेचतं असं म्हणतात. तर कुबेर कुबेराला हे झाड खूप आवडतं असं मी ऐकलेलं आहे. आणि हे झाड आपण जेव्हा घरामध्ये लावतो तर आपली आर्थिक परिस्थिती जर बिकट असेल किंवा मग आपल्या घरामध्ये विनाकारण वादविवाद होत असतील किंवा मग आजारपण असेल किंवा मग सतत म्हणजे कलह होत असतील घरामध्ये किंवा मग वास्तुदोष असेल तर हे झाड तुम्ही नक्कीच आणा, तुम्हाला भरपूर याचा फायदा होईल. आणि तुमच्या घरामध्ये जर वास्तुदोष असतील, किचनमध्ये पण अशा काही भरपूर चुका असतात तर त्या सुधारणा आपल्याला शक्य नसतात, म्हणजे आपण तोडफोड करू शकत नाही. तर किचनमध्ये किंवा मग तुमच्या पूर्ण घरामध्ये जर काही म्हणजे अशा काही दोष असतात ते आपण तोडफोड करू शकत नाही, तर मग हे पौ म्हणजे हे झाड तुम्ही लावू शकता. आणि ज्या काही म्हणजे वास्तुदोष असतील तुमच्या घरामध्ये तर निगेटिव्हिटी हे झाड दूर करतं आणि पॉझिटिव्हिटीला म्हणजे घरामध्ये आणतं. तर याचे भरपूर असे फायदे आहेत. परत मग तुमच्या बिझनेसच्या ठिकाणी काही अडचणी असतील, दोष असतील तर तिथे पण हे झाड तुम्ही लावू शकता. तर याची एक दिशा आहे, तर ह्या दिशेला जर आपण ते झाड लावलं तर याची दिशा आहे उत्तर दिशा. तर उत्तर दिशेला म्हणजे जागा नसेल तर तुम्ही जे मेन गेट आहे तुमचं, मेन दरवाजा आहे तर त्याच्यासमोरसुद्धा हे झाड लावू शकता. आणि याला भरपूर ऊन आवडतं, तर सकाळ सकाळचं जे ऊन आहे ना तर ते याला खूप आवडतं, म्हणजे दहा वाजेपर्यंत किंवा मग अकरा वाजेपर्यंत याला कोवळ्या उन्हामध्ये आपल्याला ठेवायचं आहे आणि एकदम कडक उन्हामध्ये बिलकुल याला ठेवायचं नाही, तर आपलं झाड त्याने खराब पण होऊ शकतं. तर झाड पूर्ण आता मी लावून घेतलेलं आहे. तर झाड लावण्यासाठी फक्त मी साध्या मातीचाच वापर केला आहे आणि थोडं त्यामध्ये शेणखत मी घातलेलं आहे. तर शेणखत पण हे अमृतासमान हे झाडाला असतं, तर शेणखत तुम्ही नक्की तुमच्या झाडांना देत जा.
तर z plant आपलं लावून झालेलं आहे. मला काही त्याबद्दल माहिती होती तर ते मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे. तुम्हाला पण म्हणजे तुम्ही जर लावलं नसेल आतापर्यंत तर तुम्हाला पण घरामध्ये असेच काही निगेटिव्हिटी वाटत असेल, सुख समृद्धी पाहिजे असेल तर तुम्ही हे प्लांट लावून बघा आणि अनुभव घेऊन बघा. तर आता मी लावलेला आहे अनुभव, आता जसं येईल तसं तुमच्यासोबत तो शेअर पण होईल. तर आता हे काही कटिंग तोडलेलं आहेत, तर याचं पण म्हणजे आपण झाड लावू शकतो असं म्हणतात कटिंगचं, तर मी लावणार आहे. आणि ऑफिसमध्ये पण एक मला न्यायचं आहे, तर घरी एक लावलं पण ऑफिसमध्ये आता मी याचंच म्हणजे न्यायचं आहे, तर याचंच आता मी तयार करेल, तो पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर असं म्हणतात की z plant हे आपल्या मनाप्रमाणे आपण त्याला वाढवू शकतो, म्हणजे आकार त्याला देऊ शकतो. तर ते त्याची गोष्ट तशी चांगली आहे की मनाप्रमाणे आपण त्याला आकार देऊ शकतो. आणि खाली अशा आणि खाली अशा काही दांड्या येतात ना, तर त्या तुम्ही तोडून टाका, कारण की ह्या काही एवढ्या महत्त्वाच्या नसतात खाली खाली, तर वरवरती आपल्याला झाड जाऊ द्यायचं आहे. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवे करीवा.